नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीने खेकड्याचे कालवण कसे बनवायचे, त्याचसोबत खेकडे स्वच्छ करण्याची आणि साफ करण्याची योग्य आणि अचूक पद्धत. तर आज आपण खेकडे स्वच्छ करण्यापासून गावरान पद्धतीने झणझणीत खेकड्याचे कालवण कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण अर्धा किलो नदीचे खेकडे घेतलेले आहेत. नदीच्या पाण्यामधील इथे आपण हे खेकडे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला या खेकड्यांचे जे नांगे आहेत ते या पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि याच पद्धतीने आपण या खेकड्यांचे हे सर्व नांगे इथे काढून घेणार आहोत. आता हे काढून घेतलेले खेकड्यांचे नांगे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इथे मी सर्व नांगे एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत आणि हा खेकड्याचा मधला भाग इथे आपण या ताटामध्ये ठेवलेला आहे. आता आपण हे खेकड्यांचे नांगे 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने चांगले धुवून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी हे नांगे स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा चांगले धुवून घेतलेले आहेत. आपण हे एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर एका बाउलमध्ये इथे मी खेकड्याचा मधला भाग जो आहे तो इथे आपण आता स्वच्छ करून घेणार आहोत. खेकडा इथे आपल्याला या पद्धतीने हाताच्या साहाय्याने जोरात असं प्रेस करून घ्यायचा आहे आणि आतील भाग इथे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचं आहे.
आता हे स्वच्छ करून घेतल्यानंतर खेकड्यांच्या मधील हा जो मधला पिवळा भाग आहे तो आपल्याला इथे एका छोट्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता संपूर्ण खेकड्यांच्या मधील मधला हा पिवळा भाग इथे आपण काढून घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला हे संपूर्ण पिवळा भाग काढून घ्यायचा आहे. चटणी आणि मीठ घालून हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. आपण हे एका साईडला ठेवून देणार आहोत. त्यानंतर आता एका प्लेटमध्ये आपल्याला आपण स्वच्छ धुवून घेतलेले खेकड्याचे हे मधले भाग आणि स्वच्छ धुवून घेतलेले हे खेकड्यांचे नांगे इथे आपण हे घेतलेले आहेत. आता यानंतर इथे आपण यासाठी मसाला तयार करून घेणार आहोत. यासाठी इथे एका प्लेटमध्ये मी मसाले घेतलेले आहेत. एक उभा चिरून घेतलेला कांदा इथे आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर एक अर्धी वाटी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, त्यानंतर एक अर्धी वाटी सुके खोबरे बारीक असे चिरून घेतलेले, त्यानंतर बारीक चिरून घेतलेले आल्याचे तुकडे इथे आपण घेतलेले आहेत. त्यासोबतच 3 चमचे जिरे आणि 2 ते 3 चमचे तीळ इथे आपण घेतलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे संपूर्ण मसाले इथे आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. आता सुरुवातीला इथे आपल्याला पाणी न घालता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे पाणी न घालता मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. हे थोडंसं बारीक केल्यानंतर इथे आपल्याला यामध्ये एक अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा बारीक असा मसाला इथे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचा मसाला इथे आपण तयार करून घेतलेला आहे. आता लगेचच इथे आपण खेकड्याचे कालवण तयार करायला घेणार आहोत. गॅसवरती इथे मी एक पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला एक 3 ते 4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो मसाला या तेलामध्ये टाकायचा आहे. आता आपण हा तेलामध्ये हा मसाला छान असा परतून घेणार आहोत. मंद आचेवरती आपल्याला एक 4 ते 5 मिनिटांपर्यंत हा मसाला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे.
तोपर्यंत जर तुम्ही रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता एक 4 ते 5 मिनिटांपर्यंत आपण हा मसाला तेलामध्ये छान असा परतून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. इथे मी 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. इथे तुम्ही हा कांदा लसूण मसाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी हे खेकड्याचे कालवण थोडेसे झणझणीत आणि तिखट असे केलेलं आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून घेतल्यानंतर आता यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता 4 ते 5 मिनिटांनंतर या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. थोडंसं इथे आपण हे मिक्स करून घेणार आहोत आणि मिक्स केल्यानंतर आपण जे खेकडे स्वच्छ करून घेतलेले आहेत ते संपूर्ण खेकडे इथे आपल्याला या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. यानंतर यामध्ये इथे आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. मीठ इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 ते 3 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. तुम्हाला जर हा रस्सा थोडासा पातळ हवा असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन 1 ग्लास पाणी ॲड केले तरीसुद्धा चालेल. आता इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटांसाठी हे खेकडे छान असे शिजवून घ्यायचे आहेत. 10 ते 15 मिनिटांनंतर हे खेकडे चांगले शिजले असतील तर सर्वात शेवटी यावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने झणझणीत असे खेकड्याचे कालवण नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या येणाऱ्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.